श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्रावण महिना विशेष 30 दिवस 30 दिव्य उपाय. आज उपाय दुसरा आपण पाहणार आहोत. आज आपण श्रावण विशेष सिरीजमध्ये 30 दिवस 30 उपाय या आध्यात्मिक मालिकेचा दुसरा दिवस पाहणार आहोत. आजचा उपाय असा आहे की बऱ्याच लोकांना हेच माहीत नाही की असाही उपाय एक करायचा असतो किंवा करता येतो. याबद्दल आपण या सिरीजच्या दिवस दुसरा आणि उपाय दुसरा या भागात माहिती पाहणार आहोत. दुसरा उपाय आहे घराच्या देवघरात किंवा घराच्या उंबरठ्यावर तिळाच्या तेलाचा दिवा लावा. उपाय नेमका कसा करायचा? मित्रांनो, सकाळी किंवा संध्याकाळी श्रावण महिन्याच्या मंगळवारी तुमच्या देवघरात किंवा घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर एक छोटा मातीचा किंवा तांब्याचा दिवा घ्या. त्यामध्ये शुद्ध तिळाचं तेल गाळलेलं आणि शुद्ध असावं असे तेल भरा. दिव्यामध्ये कापूस किंवा गाईच्या तुपात भिजवलेली वाती वापरा, हे दोन्ही चालतील. दिवा लावताना हे वाक्य नक्की म्हणा, हा मंत्र नक्की म्हणा, ओम नमः शिवाय. तिळाच्या दिव्याने घरात लक्ष्मीचा वास, आरोग्याची साथ आणि शांतीची सुरुवात हो. दिवा लागलेला असताना थोडा वेळ त्या दिव्याजवळ बसून शांतपणे मंत्र किंवा जप करा. दिवा विझल्यानंतर त्यातील वाती आणि उरलेलं तेल झाडाजवळ किंवा पाण्यात विसर्जित करा. कधीही कचऱ्यात टाकू नका. हा उपाय इतका प्रभावी आहे का आहे? तिळाचं तेल हे केवळ शरीराला नव्हे तर ऊर्जेला शुद्ध करणारे आहे. देवघरात दिवा लावल्यामुळे घराच्या प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. श्रावण मासात तिळाचे उपयोग हे धार्मिक, आरोग्यदायी आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून खूप प्रभावी मानले जातात. उंबरठ्यावर दिवा लावल्यामुळे घराच्या सीमारेषेवर वाईट शक्तींचा अडथळा येतो आणि शुभ शक्तींचं स्वागत होतं. तिळाच्या तेलाचा दिवा आयुष्यावर काय परिणाम करतो? सकारात्मक परिणाम: घरात लक्ष्मी स्थिर, लक्ष्मीचा वास होतो आणि श्रीमंती टिकून राहते. वादविवाद, अस्थिरता आणि आजारपण कमी होतं. घरात शांतता, प्रेम आणि समाधान वाढतं. कामधंदा, नोकरी, व्यवसायात अचानक लाभ मिळतो. नकारात्मक विचार आणि दृष्ट लागणे यापासून बचाव होतो, दूर होतं. राहू, केतू आणि मंगळ हे दोष कमी होतात. विशेषतः मंगळवारी हा उपाय केल्यास मनशांती आणि एकाग्रता मिळते. ज्यांच्या घरात सतत पैसा जातो त्यांना हा उपाय विशेष करून पाहावा. हा उपाय फार कमी लोकांना माहीत आहे. बहुतेक लोक तिळाचं तेल हे फक्त शरीराला लावायचं किंवा जेवणात वापरायचं असं समजतात, पण या तिळात असतो एक अद्भुत ऊर्जा शुद्ध करणारा अग्नितत्व. यामुळे जेव्हा आपण दिवा पेटवतो तेव्हा ही ऊर्जा तुमच्या घराला पूर्णतः व्यापते.
हे तेल भूतबाधा, दृष्टदोष, पितृदोष यासाठीही अत्यंत प्रभावी मानले जाते. दिवा लावल्यानंतर काय करावं? मित्रांनो, दिवा विझल्यानंतर वाती आणि तेल झाडाजवळ विसर्जन करा किंवा जमिनीत पुरा. तो दिवा दुसऱ्या दिवशी स्वच्छ करून पुन्हा वापरा. त्याच दिव्याचा पुनर्वापर करायला काही हरकत नाही. कधीही त्या दिव्याचा तुकडा कचऱ्यात टाकू नका, यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात अडकते. हा उपाय फार सोपा आहे, पण परिणाम विलक्षण आहे. हा उपाय अगदी कोणीही करू शकतो, कुठेही करू शकता, घरात, फ्लॅटमध्ये, अगदी लहान देवघरातही. तिळाचं तेल हे सहज मिळणारं आणि स्वस्त माध्यम आहे, पण त्याचा प्रभाव प्रचंड आहे. श्रावण महिन्यात त्याचा परिणाम 10 पट अधिक वाढतो असं शास्त्र सांगतं. दिवा देवघरात लावाल तर घरात देवतांची कृपा आणि सतत आध्यात्मिक ऊर्जा कार्यरत राहते. तुमच्या मनोकामना पूर्ण होतात आणि तुमची श्रद्धा देखील वाढते. दिवा उंबरठ्यावर लावाल तर नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. पाहुणे, ग्राहक, नोकरीची संधी अशा सर्व शुभ शक्यता वाढतात. याबद्दल विशेष सूचना अशी की तिळाच्या तेलात थोडंसं हळद टाकून दिवा लावल्यास बाधा, दृष्ट आणि दुष्ट संकल्पना दूर होतात. सोमवारी आणि मंगळवारी याचा विशेष प्रभाव असतो, पण तुम्ही रोजही हा उपाय नक्कीच करू शकता. घरात आजारी व्यक्ती असेल तर हा उपाय त्यांच्या खोलीजवळ करता येईल. हा उपाय नक्की करून पहा. ही श्रावण महिन्याची 30 दिवस 30 उपायांची मालिका तुम्हाला रोज काहीतरी नवीन देणारी आहे. आजचा हा दुसऱ्या दिवसाचा उपाय तिळाच्या तेलाचा दिवा देवघरात किंवा उंबरठ्यावर लावा. इतका प्रभावी आहे की एकदा केला की तुम्हाला स्वतःच जाणवेल की घर शांत होईल, मन हलकं होईल आणि जे अडकून राहिलं होतं ते सहज सुरू होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि उद्याचा उपाय बघायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजेच घंटा वाजवा, जेणेकरून तुमचं श्रावण महिन्यातलं प्रत्येक सकाळ आध्यात्मिक आणि सकारात्मकतेने भरलेलं जाईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.